नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा देशातील कापसाच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार कापसाचे भाव, या प्रश्नाचे घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आपल्या देशातील कापूस उत्पादनात शंभर टक्के घट होणार याबद्दल दुमत नाही, पण फक्त देशातील कापूस उत्पादन घटणार यामुळे बाजारभाव वाढत नसतात, कारण आपला भारत देश ग्लोबल मार्केटसोबत जोडलेला आहे. भारतामध्ये जरी कापसाचं उत्पादन कमी होणार असलं तरी आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात प्रचंड वाढ होणार आहे. याच्यामुळं आपल्याला मागणीपेक्षा पुरवठा अधिक दिसणार आहे आणि विशेष मागणी सध्या आपल्याला दिसत नाही. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशातील कापसाचा भाव वाढेल याची शक्यता दिसत नाही. आजच्या कंडिशनला देशातील सरासरी बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल तर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव सरासरी साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे आपल्या भारत देशापेक्षा जगातील कापूस आजही पंधराशे रुपये प्रति क्विंटलनं स्वस्त आहे.
याचा जर आपण मतितार्थ घेतला तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वाढणार नाही तर देशातील कापूस वाढणार का? वाढणार नाही. नाही तर वाढला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून व्यापारी आयात करणार. याच्यामुळं देशात फेब्रुवारी महिन्यात कापसाचे भाव वाढतील या शक्यता अत्यंत कमी आहे. जर कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यानच कापूस बाजारभाव राहणार. एखाद दुसरं शे दोनशे तेजी आली तर सोडून द्या. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात काय वाढण्याची शक्यता नाही आहे, त्या परिस्थितीत राहणार आणि पुढील दोन तीन महिने कापूस बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती सुद्धा दिसत नाही. याच्यामुळे तीन महिन्यांना जर शे दोनशेची तेजी भेटत असेल तर त्याच्यापेक्षा आजच सी सी आयला कापूस विक्री करून मोकळं होणं आपल्यासाठी आहे फायद्याचं. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.